जय. महात्मा ज्योतिबा फुले की जय. अरहं सम्मा सम्बुद्धो भगवान् बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. ततियम्पि धम्मं शरणं
गच्छामि.
ततियम्पि पदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमाद ठाणा वेरमणि सिक्खापदं समादियामि।
साधु, साधु,
साधु. सकल विज्ज विदुरयानं देवरूपं सुजीव विमलचक्खु गभीरघोष गौरवर्ण सुखाय अभयचित्त निभयकामं सुरतधम्मं सुखेम विरतरज्ज सुजननेतं बोधिसत्त्वं सरामि, बोधिसत्त्वं सरामि, बोधिसत्त्वं सरामि. दिव्य प्रभरत्न तुम्ही, साधु वरदान तुम्ही, आद्य कुलभूष तुम्ही भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती धम्मशासनमती बुद्धितेजा पंकजानरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमुचा खरा संघ काजा चौदार संगरी शास्त्रधरी दाकरी काफला हरी युरी क्रांतिरूपा मुक्तिपथ कोणता मनुस्मृती जाडिता उजाडिला गतिका मार्ग साध्या राज्य घटनाकृती शोभते या भारती बोधिसत्व बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी. भीमराजा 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 बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Sādhu, sādhu, sādhu.
बाई, फॅन लावा.
बसा ना बाई.
छत्री दिसते आता.
नाही.
छत्री दिसते.
बसा ना. बसा, बसा.
ते दादा कुठे गेले रे दादा?
ते चार्जिंग आणायला गेले. नाही, ते लावेलच नाही त्यांनी.
लावेल नाही त्याने. नाही, त्याच्यात काय नाही.
हे चालू केलं तर याची चार्जिंग नाही तर ते चालू करून
सर, बंद करून द्यायचे.
मला आजच्या दिवस इथं जागा सोडा मला आजच्या दिवस. ते माझे दोन्ही माईक चार्जिंग नाही आहे.
हे जागा सोडून देतोय.
सुखद बुद्धाचा जन्म.
सुखद बुद्धाचा जन्म.
सुखद धम्म उपदेश.
सुखद धम्म उपदेश.
सुखद संघ एकता.
सुखद संघ एकता.
सुखद सामुदायिक तपस्या.
सुखद सामुदायिक तपस्या.
साधु, साधु.
काढलं का ते? कापलं काय?
आता टीकाकार संपले भगवंताचे. टीकाकार संपले.
बरं.
आता आहेत भगवान बुद्धांचे मित्र आणि चाहते.
बरं.
कोण कोण मित्र होते, कोण चाहते होते. आता भाग चौथा, भगवान बुद्धाचे मित्र आणि आता धनंजनी ब्राह्मणी, धनंजनी ब्राह्मणींची भक्ती. तथागतांचे पुष्कळ मित्र आणि चाहते होते. तथागतांचे पुष्कळ मित्र होते, चाहते होते आणि टीकाकारही होते, आहे की नाही? त्या धनंजनी होती, एक धनंजनी नावाची स्त्री होती, ब्राह्मणी होती. ती एका भारद्वाज ब्राह्मणाची पत्नी होती. धनंजनी भारद्वाज नावाच्या ब्राह्मणाची पत्नी होती. तिचा पती तथागतांचा तिरस्कार करीत असे. तिचा पती तथागतांचा तिरस्कार करत असे, राग करत असे. पण धनंजनी ही भगवान बुद्धांची भक्त होती. तिच्या भक्तीचा उल्लेख करणे योग्यच होय. म्हणजे तिच्या भक्तीचा
येऊन राहिला ना आवाज बाई? हो, मस्त येऊन राहिला ना आवाज, मस्त येऊन राहिला.
एकदा भगवान बुद्ध राजगृहाजवळील वेणुवनातील कलंदक निवासात विहारत होते. त्यावेळी एका भारद्वाज कुलातील ब्राह्मणाची धनंजनी नावाची ब्राह्मणी पत्नी आपल्या पतीसमवेत राजगृहामध्ये राहत होती. आपल्या पतीबरोबर ती राजगृहामध्ये राहत होती. कोण?
धनंजनी.
धनंजनी. तिचा पती तथागतांचा तीव्र विरोधक होता. तीव्र विरोधक होता, फारच विरोधक होता तो.
कट्टर उपासिका होती.
हा, तो कट्टर विरोधक होता आणि ती कट्टर उपासिका होती. पण धनंजनीची मात्र बुद्ध, धम्म आणि संघ यावर दृढ श्रद्धा होती. फार जास्त श्रद्धा होती तिची, दृढ श्रद्धा होती. ह्या त्रिरत्नाची स्तुती करण्याचा तिने प्रघात होता. तेव्हा जेव्हा जेव्हा ती असे स्तवन करू लागे तेव्हा तिचा पती कान झाकून घेत असे. काय करे आता तिचा कसं आपलं कसं रोजच्या रोज त्रिशरण पंचशील आपण ग्रहण करतो, तसं तिचं पण रोजच्या रोज त्रिरत्नाची ती स्तुती करत असे. त्रिरत्न.